नमस्कार. सादर करीत आहोत इयत्ता सातवीच्या पाठ्यपुस्तकातील कवी गुरु ठाकूर यांची कविता असे जगावे. संगीत डॉक्टर गंगाराम ढमके, गायक डॉक्टर गंगाराम ढमके, सुनील भगत आणि Alankar Warghade. Recording K K sounds and studio, Avishkar Warghade, Bhiwandi. संगीत संयोजक सतीश विशे व डी जे अक्षय भिवंडी. तर सादर करत आहोत असे जगावे.
असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर.
नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची.
भीती आंधळी ताऱ्यांची, भीती आंधळी ताऱ्यांची.
आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची.
चैन करावी स्वप्नांची, चैन करावी स्वप्नांची.
असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर. असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर.
नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना.
कवेत अंबर घेताना, कवेत अंबर घेताना.
हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना.
काळीज काढून देताना, काळीज काढून देताना.
संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहतर. संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहतर.
नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना.
दुनियेतून या जाताना, दुनियेतून या जाताना,
गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना.
निरोप शेवट देताना, निरोप शेवट देताना,
स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर.
नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अंतर. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अंतर.
नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आयुष्याला द्यावे उत्तर. आयुष्याला द्यावे उत्तर.